नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे Dahodला आणि तिथे आज पाहणार आहोत आपण केदारनाथ महादेव मंदिर. श्रावण महिना चालू आहे तर बोललो चला महादेवाच्या मंदिरात जाऊ. तर मी आहे सुरतपासून लगभग साडेतीनशे किलोमीटरच्या आसपास आणि इथून आपल्याला पंचवीस किलोमीटरच्या आसपास एम पी लागणार आहे, मध्य प्रदेश. आणि ह्याच बॉर्डरवरती एक चोसाला म्हणून गाव आहे, तिथे आपण जाणार आहोत आणि तिथे पाहणार आहोत केदारनाथ महादेव मंदिर, गुजरातचं केदारनाथ महादेव मंदिर. एक गुफा आहे त्यामध्ये महादेवाची मूर्ती आणि एक शिवलिंग आहे, ते आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चलो तर फिर सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत Dahod रेल्वे स्टेशनवरून, जे अहमदाबादपासून लगभग दोनशे किलोमीटरच्या आसपास आहे आणि वडोदऱ्यापासून दीडशे किलोमीटरच्या आसपास आहे. जर तुम्ही मुंबईवरून येणार असाल ना तर वडोदरा मार्गे एम पीकडे जाणारी प्रत्येक ट्रेन ही Dahodला थांबतेच थांबते, त्यामुळं तुम्ही डायरेक्ट इथपर्यंत येऊ शकता आणि इथून फक्त दहा किलोमीटरच्या आसपास हे मंदिर आहे. तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल ना तर फक्त केदारनाथ महादेव मंदिरात जायचं आहे असं बोललं तरी रिक्षावाला तुम्हाला इथपर्यंत आणून सोडेल. शेअर रिक्षाने सुद्धा तुम्ही येऊ शकता दहा वीस रुपयात आणि प्रायव्हेट म्हणजे रेंटने सुद्धा तुम्ही रिक्षा घेऊन इथपर्यंत येऊ शकता. फक्त दहा किलोमीटरचं अंतर आहे. मी शेअर रिक्षाने आलो आहे त्यामुळे माझ्याकडून फक्त वीस रुपये घेतले. तुम्हाला जर शेअर रिक्षाने यायचं असेल ना तर इथे सायन्स कॉलेज म्हणून आहे, रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटरच्या आसपास आहे, तिथून तुम्हाला रिक्षा डायरेक्ट इथपर्यंत भेटू शकते, शेअर रिक्षा. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे केदारनाथ महादेव मंदिराच्या भागामध्ये आणि हा जो रस्ता तुम्हाला दिसतो ना हा दुसरा रस्ता आहे जो महाकाली मातेचं मंदिर आहे समोर तुम्हाला दिसणार तिकडे घेऊन जातो. इथून सुद्धा खाली जायला रस्ता आहे. आपल्याला त्या मार्गे न जाता आपण जाणार आहोत समोरच्या बाजूने, जो तुम्हाला डायरेक्ट केदारनाथ महादेवाच्या मंदिरासमोर घेऊन जाऊ शकतो. हे बघा, जे खाली तुम्हाला लोकं दिसतात ना ते मंदिराच्या समोरच्या बाजूला आहेत. हा डोंगराचा भाग आहे, आपण डोंगरावरती आहोत आणि आतमध्ये एक केव आहे, त्या केवमध्ये शिवलिंग आहे आणि एक महादेवाची मूर्ती आहे. म्हणजे आता आपण वरच्या बाजूला आहोत आणि इथून जो पाणी पडतो ना तो डायरेक्ट शिवलिंगच्या समोरच्या भागामध्ये. असं सांगण्यात येतं की जेव्हा पावसाळा चालू होतो ना तर पावसाळा चालू होण्यापासून संपेपर्यंत शिवलिंगच्या समोरच्या बाजूला सतत पाणी पडत असतो, म्हणजे वरून डोंगरावरून, असं सांगण्यात येतं. चला आता आपण जातोय खालच्या बाजूला. जो मेन दरवाजा आहे ना तो या बाजूने आहे आणि जो पहिला आपण दरवाजा बघितला होता तो महाकाली मातेच्या मंदिराच्या इथून खाली उतरण्यासाठी बनवण्यात आला आहे. बघ, हा आता आपण जो मार्गाने चाललोय तो आहे शिवलिंगच्या बाजूला डायरेक्ट तुम्हाला घेऊन जाईल.
हे बघा. आणि खाली इथे एक तलावसुद्धा आहे छोटंसं, जो पाणी सतत पडतो ना तो इथे जमा होतो. हे बघा. श्रावण महिन्यात मित्रांनो इथे एक महिनाभर जत्रेसारखं वातावरण असतं. आणि हा जो तुम्ही डोंगर बघताय ना, ह्या डोंगरातून सतत पाणी पडत असतं, बाहेरून सुद्धा आणि डोंगराच्या आतून सुद्धा. इथून आता आपण खालती आलो आणि समोर तिकडे जायचं. हे बघा, आता सुद्धा थोडंसं पाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. हे बघा, डोंगरामध्ये सतत पाणी झिरपत असतं. हे बघा, पूर्ण चारच्या चार महिने इथे पाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, हे पाणी पडून पडून हे असं झालं. आणि हे पाणी खाली या ही टाकी बनवली छोटीशी, त्या टाकीमध्ये हा पाणी जमा होतो. पावसाळ्याचं मला माहिती आहे, उन्हाळ्याचं काही माहिती नाही उन्हाळी पडतं की नाही, पण पावसाळी तुम्हाला सतत पाणी बघायला भेटणार आहे. आता पाऊससुद्धा पडत नाही तरीसुद्धा हे बघा, हे पाणी सतत खाली झिरपत. हे बघा, आणि हे पाणी पडून पडून खाली हे असं वातावरण झालं. हे बघा, ही केव आहे, समोरपर्यंत जाते. हे बघा, आणि हे कंटिन्यू पाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता जरासुद्धा पाऊस पडत नाही तरीसुद्धा बघा पाणी सतत चालू आहे. हे बघा, आणि हे पडलेलं पाणी समोर तिकडे जमा केलं जाते. कुंड बनवलंय, त्या कुंडात हे पाणी जमा केलं जातं. एवढं गार वातावरण आहे आणि एवढं जुन्यातलं मित्रांनो हे ठिकाण आहे ना की इथली झाडंसुद्धा हजारो वर्ष जुनी आहेत असे वाटते. आणि हा बघा, हे शिवलिंग आहे केदारनाथ महादेवाचं. kedareshwr mahadev सुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि हे केदारनाथचं केदारनाथ महादेव नाही, हे गुजरातमधील Dahod जिल्ह्यातील हे महादेव मंदिर आहे, केदारनाथ महादेव मंदिर आहे. हे बघा. चला आतमध्ये जाऊ. आत्ता मला असं वाटतं लाईट गेले त्यामुळे आपल्याला इथे फक्त अंधार बघायला भेटणार आहे. आणि इथून हे बघा, मी टॉर्च लावतो. हे बघा, हे शिवलिंग आहे केदारनाथ महादेवाचं, म्हणजेच kedareshwr महादेवाचं. आणि ह्याच्याच मागच्या बाजूला हनुमंताची सुद्धा मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. मित्रांनो, जर आपण सोमवारी आलो असतो ना तर इथे पाय ठेवायला जागा नसते असं सांगण्यात येतं. एवढी गर्दी असते ना इथे. काही वरून पडणारं पाणी सतत, जेवढा ही गुहा आहे ना तेवढ्या ठिकाणी इथे सतत पाणी चालू आहे. हे बघा, आणि इथेच शेजारी शिवलिंगच्या शेजारी हे शंकराची मूर्ती तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही जर उज्जैनच्या महादेवाचं दर्शन घ्यायला निघाला असाल तर तुम्ही इथे थांबून, Dahodला थांबून हे दर्शन घेऊन सुद्धा पुढे जाऊ शकता. जर तुम्हाला ट्रेन भेटली नाही तर हा बघा, हा एक मार्ग आहे. मस्करी करतोय पण हा बघा, ही गुफा सुद्धा उज्जैनला निघते असं सांगण्यात येतं. आता सध्या लाईट गेले त्यामुळे तुम्हाला आतलं दिसणार नाही, नाहीतर आतमध्ये सुद्धा या लोकांनी थोडेफार आतमध्ये बल्ब सुद्धा लावलेत, पण आता लाईट्स नाही ना त्यामुळे आपल्याला बघायला भेटणार नाही. असं सांगण्यात येतं ही गुफा इथून उज्जैनला निघते. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो हे बघा, हे छोटंसं कुंड बनवलं, कारण की इथून हे बघा सतत पाणी खाली येते. हे बघा, आणि त्याच्यामध्ये हे पाणी साठून राहावं म्हणून एक छोटंसं कुंड बनवण्यात आलं आहे बघा. मित्रांनो, जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला एका दिवसात रिटर्न व्हायचं नसेल तर तुम्ही इथे वस्तीसुद्धा करू शकता. वसतिगृहसुद्धा तुम्हाला इथे बनवलेली बघायला भेटेल. राहण्यापिण्याची खाण्याची सोयसुद्धा इथे केली जाईल, असं हे सर्व बनवण्यात आलं आहे. बघा, ही झाडं तुम्हाला दिसतात ना, कमीत कमी पाचशे वर्ष तरी ही झाडं जुनी आहेत. हे बघा, आणि एवढी मस्त दिसते तिथे. हे बघा, समोर ही गुफा आहे, त्याच्यामध्ये आपण आता मूर्ती बघून आलो आणि शिवलिंग. आणि हे खालची बाजू आहे, समोरचं शिवलिंग आहे ना, गुफा आहे तिच्या खालची बाजू आहे. आणि इथून जो पाणी येतो ना, तर खाली एक कुंड बनवलं आहे मोठं, त्या कुंडात ते पाणी साठवलं जातं इथून. आणि आता आपण जो पहिला जो गेट बघितला होता खाली उतरण्यासाठी, तो या मंदिराच्या इथे शेजारी हे महाकाली मातेचं मंदिर आणि ह्याच्याच आजूबाजूला राहण्याची सोय केली असं सांगतात. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल, जर मुंबईवरून निघालात तर वडोदरा मार्गे किंवा इंदोरला जाणार असाल तर मध्ये एम पीमध्ये, तर तुम्ही वडोदरावरून Dahod कडे येऊ शकता. Dahod, गोधरा आणि ही इकडचं Dahod चं शेवटचं रेल्वे स्टेशन आहे असं मला वाटतं. त्यामुळे Dahod ला ट्रेन थांबतेच थांबते. तुम्ही इथे उतरून इथे दर्शन घेऊन पुढे इंदोरला जाऊ शकता. हे बघा, हे सतत ह्या डोंगरातून पाणी पडत असते. पाऊस असताना मित्रांनो तर अजून मजा आली असते, कारण की काय समोरचं दिसतच नाही, एवढं पाणी वरून पडतं आणि मध्ये अशी भिंत तयार होते, आपण एका बाजूला आणि समोरची बाजू एका बाजूला आणि मधोमध ती भिंत असते. चला, आता आपलं मंदिर बघून झालंय आणि मी आलोय आता वरच्या बाजूला, जिथे पूर्ण एक महिना जत्रा भरवली जाते. श्रावण चालू होण्यापासून संपेपर्यंत हे असं वातावरण तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही हे मंदिर बघायला येणार असाल आणि दुसरं पण इथे काहीतरी तुम्हाला बघायचं असेल तर बेस्ट ऑप्शन सांगतो. इथे एक Dahod रेल्वे स्टेशनपासून उजव्या बाजूला चौदा किलोमीटरच्या आसपास बावका गाव आहे, तिथे आहे बावकाचं shiv mandir, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ते तेराव्या शतकातलं shiv mandir आहे, जे मारू गु गुर्जर वास्तुशैलीमध्ये बनवण्यात आलं आहे. चला तर मग मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.